अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. काही शेतकऱ्यांनी sweet_corn मक्याविषयी थोडे कमेंट बॉक्समध्ये हे केले होते की एकदा sweet_corn मक्याचं एकदा आम्हाला पूर्ण सविस्तर माहिती सांगा. नितीन, एकदा आपल्यासोबत अ, प्रयोगशील युवा शेतकरी नितीन आहेत, नितीन गायके, ज्यांना महाराष्ट्र शासनाचा प्रयोगशील युवा शेतकरी पुरस्कार पण भेटलेला आहे. नितीन, एकदा आम्हाला सोईंग टू हार्वेस्टिंग पूर्ण एकदा sweet_corn मक्याची माहिती द्या.
नमस्कार.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझा त्र्याऐंशी नव्वद सहासष्ट दोन हजार सहा.
हां, ओके.
हे जे बघताय आता ही sweet_corn लावलेली आहे आपण, तर हिची लागवड आपण एक याच्यामध्ये केली होती जूनमध्ये.
हां हां.
हो, जूनमध्ये लागवड केली होती, तर अजून एक पंधरा ते वीस दिवस घेईल ते अजून.
अच्छा.
हो, आता ही जी साईड दिसते ना, ही थोडी पाणी इथून जातं ना, हा, तर त्यामुळे इथून थोडी कमी दिसते, नाही तर मध्ये साईज वगैरे चांगली आहे त्याच्यावाली.
हां हां. हो हो. हो हो.
हो, नांडा वगैरे चांगला आहे. तर ही नॉनगो सीडची मिठास व्हरायटी लावलेली आहे आपण.
अच्छा.
हा, तर हिचं अंतर जर म्हणायचं गेलं तर साडेचार बाय आपण म्हणजे दोन साऱ्या घेतलेल्या आहे, साडेचारचे बेड पाडलेले आहे आणि त्याच्यावर एक फुटावर लागवड केलेली आहे.
हां. हो हो. एक फुटावर.
हा, बा एक बाय एक वर त्याची लागवड केलेली आहे.
आणि अ, दोन अ, याच्यामधलं अंतर?
हे बारा इंचाचं अंतर आहे, मधलं बारा तेरा इंचाचं अंतर आहे आणि अशी एक फुटावर लागवड केलेली आहे आपण.
अच्छा. हो हो.
हो, तर याचा आपण मिठास ही लावलेली आहे, तर त्याला काय असं विशेष खर्च वगैरे राहत नाही, मल्चिंग वगैरे आपण तर काही करतच नाही मक्का पिकायला.
हां हां हां.
हा, तर तुम्ही याच्यामध्ये खास म्हणजे याच्यात सांगायचं म्हणजे आपण व्यवस्थित नांगरटी वगैरे केली तर पहिले बेसल डोस वगैरे नाही टाकला बी तरी चालतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्याचं बीज खूप महाग आहे, अडीच तीन हजार रुपये लागते बियाला एका किलोला, आणि एकरी एक अडीच किलो बी लागतं त्याच्यावर.
आणि एक एक एकरमध्ये किती बस? अच्छा. आणि एक बियाण्याचा भाव काय?
अडीच हजार रुपये.
किलो.
हो, अडीच हजार रुपये किलो.
अच्छा. हां हां.
तर त्या हिशोबानं आपण आणतो.
हां
व्हरायटी आहे त्याच्या आता खास म्हणजे बाहेर जे चालती किंवा जे फ्रो फ्रोझन फ्रूटला जे चालती, तर ही मिठास नावाने एक ईस्ट वेस्टची गोल्डन कॉप येते आणि काही सिजंटाच्या व्हरायटी, काही नामदेव माझी भरपूर कंपन्या आहे याच्यामध्ये, तर ते व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
हां हां. हां हां. हो हो. हम्म, हम्म.
त्याचा लावण्याचा उद्देश हाच राहतो आमचा का थोडं आमच्याकडे कसं मार्केट झालेलं आहे आणि दोन महिने दोन ते अडीच महिन्याचं पीक आहे.
अच्छा.
हा, तर आता कसं साधी मका कधी लावली असती ती या या स्टेजला असती, त्यानंतर हिचं मग परत वाळणे भानगडी, मग त्यानंतर ती टायमिंग सांभाळणे, त्यानंतर म्हणजे खूप अडी अडचणी येत्या.
हम्म, हम्म. हो हो. हो.
त्यानंतर होतं काय, दिवाळीला काढायच्या टायमाला आपल्याकडे पाऊस येतो, ती भिजल्याच जाती.
हो, परतीचा मान्सून. हो
हा, म्हणजे ह्या खूप गोष्टी आहेत. आणि हे कसं एक भाजीपाला पिकासारखं गणित गणित आहे sweet_corn मक्काचं, दोन अडीच महिन्यात येते.
हो हो.
आणि हिचं तर असं सिस्टम आहे आमच्याकडं, व्यापाऱ्याला ठरवून द्यायचे आठ नऊ रुपये किलो, आपण जो भाव असेल दहा रुपये ठरवून घ्यायचा.
हं. हां.
आता एक महिन्यापूर्वी तर सोळा सतरा रुपये रेट होते, तर आपण जागेवर देऊन टाकायची, व्यापारी येतो त्याचीच गाडी आणतो, त्याचाच लेबर तोडून नेतो, फक्त आपण काटा करायला जायचं.
हो हो. हं, हं.
आणि प्लस पॉईंट दुसरा आहे, चाऱ्याची बी बेड ना दोनशे अडीचशे तीनशे फुटाचा जर बेड राहिला तर तीनशे चारशे रुपये ना जे गाईवाले असतात ते पण घेऊन जातात.
हो, घेऊन जातो. हो हो हो.
म्हणजे आपल्याला काहीच करायचं काम नाही राहत, कारण व्यापारी पण येतो, चारा पण नेऊन जातो, मग नंतर मशागत करून आपण पीक बदल पण होऊन जाते आपली.
हो हो.
आणि कंटिन्यू भाजीपाला पिकं राहते, त्यामुळे मक्याचं पीक राहतं निमॅटोड वगैरेसाठी, ते पण एक क्रॉप रोटेशन होऊन जातं आपलं.
अच्छा. आणि अं, याचं खताचं नियोजन?
हो. खताचं नियोजन याला आपण समजा लागवड केली पहिले नाही टाकलं बी तरी चालतं, पण याला लागवड वगैरे केल्यानंतर काय करायचं, जेव्हा आपण पहिले भर लावतो म्हणजे कसं राहतं निंदणी करायच्या टायमिंगला आणि आपण कोळपीचो वगैरे असतो ना, आपण त्याला मा माती लावतो सपोर्टला ले लेझर मारून, तर त्यावेळेस तुम्ही त्याला नऊ चोवीस चोवीस घेऊ शकता याचा महाधन कंपनीचं.
हां. हां. हो. हो. हो हो. हो. ओके.
जर नाही जर खर्च वाढला असेल तुम्ही तर दहा सव्वीस सव्वीस पण टाकू शकता.
हो हो.
त्याच्यात जर ग्रोथ चांगली नसेल तर थोडाफार युरिया त्याच्यात एक्स्ट्रा घेऊन घ्यायचा.
ओके.
हो, एवढं देऊन टाकायचं त्याला. एक वेळेस खत दिलं का तेवढं देऊन जाते.
हो.
आणि नंतर आता ह्या स्टेजला काय करायचं, आता हे जे कंस दिसत आहे तर याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस किंवा पोटॅशियम शोनाईट झालं, तुम्हाला ते आपण समजा पी आणि केचे ग्रेड देऊ शकता तुम्ही.
हो. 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 अच्छा.
हो.
आणि फवारणी पोंग्यात काही?
फवारणी याच्यामध्ये खास आळे जे साधे मक्काला एवढा जे प्रकोप होत नाही, पण याच्यामध्ये ना आळीचा खूप प्रकोप जास्त होतो.
अच्छा.
हा, तर याला काय करायचं होतापर्यंत आम्ही काय करतो, दोन फवारण्या एकदम चांगल्या बुरशी इन्सेक्टिसाईडचा घेतो समजा, जसं काही डेलिगेट झालं,
कीटकनाशक. हं, हं. हो.
डेलिगेट मारून घ्यायचं, नाहीतर आपलं आदामाचं आपलं सॉरी बॅराझाईड झालं.
हो हो.
हा, हे पण असे चांगल्यापैकी कीटकनाशक पोंग्यात टाकले का कीटकाचं नियोजन होऊन जातं.
हो. अच्छा.
अमावस्या वगैरे पाहून त्याला फवारणी घेत राहायची.
हो हो.
हो, आणि बस बाकी काही बुरशीजन्य तर रोग येत नाही त्याच्यामध्ये काही, फक्त तेवढ्या आळी सांभाळायची बस, बाकी काही विषय नाही त्याच्याला एवढा.
हो. हो. अच्छा.
हो.
म्हणजे असं काही जास्त रॉकेट सायन्स नाही आहे.
हा, नाही नाही, रॉकेट सायन्स नाही काही.
आणि अं, उत्पन्न कसं होतं?
उत्पन्न एक साठ ते सत्तर क्विंटल निघते ती.
हं, हं.
हो, एकरी निघते तेवढी.
म्हणजे अं, आणि अं, पैशामध्ये जर हे केलं?
पैशामध्ये जर केलं तर समजा एक आठ नऊ रुपयाचे रेट राहते तिला.
हो हो.
हो, त्या हिशोबाने होते समजा.
म्हणजे अं,
तर जादा कमी काही नाही, पण असं जरा खर्च वाचा जाते चाळीस पंचेचाळीस पन्नास हजार रुपये राहते तिच्या मग.
अच्छा. आणि चारा उरतो.
हो, पण पण चारा उरतो. तर असं जरा जर भाव कधी असले तर सत्तर ऐंशी हजार पण होत्या, कधी लाख बी होत्या.
हां. हो हो.
पण दोन महिन्याचे कोण देणार आहे आपल्या, आणि आवडणं काहीच नाही त्याच्यात.
हो हो हो. हो हो.
आळीच्या फवारण्या मारायच्या, एकदा त्याच्यात माती लावायची बस, दुसरं काहीच काम नाही ना.
हो हो.
फक्त लागवडीच्या काळजी एवढी घ्यायची का तुमच्याकडं तिला मार्केट आहे का, हा, तेवढी काळजी शेतकऱ्यांनी घेतली गेली पाहिजे.
हां हां. बरोबर आहे. आणि sweet_corn कशामध्ये वापरतात हे जास्त?
अं, म्हणजे हे तुमचं म्हणजे वाप यूज कसा आहे कणसाचा, त्याला काय करता बाहेर आंतरराष्ट्रीय म्हणजे बाहेरच्या देशात मागणी ना याचे फ्रोझन फ्रूटला खूप आहे.
हां हां हां. अच्छा.
तर आमच्याकडे एक फार्मा प्रोड्युसर कंपनी, अंकुरमय फार्मा प्रोड्युसर कंपनी म्हणून, हा, तर ते काय करतात त्याचं उकडून बॉईल करून दाण्याला ते बाहेर एक्सपोर्ट करतात.
हो हो. अच्छा.
हा, तर बाकीचे म्हणजे त्याच्यामध्येच त्याचा यूज जास्त आहे, त्याच्यामुळे तिला मार्केट चांगले आहे.
अच्छा.
हा, पाणी व्यवस्थापन आता ह्या टायमिंगला तर पाणी काही देत नाही आपण, खतं सोडायच्या टायमालाच देतो.
आणि अं, पाणी व्यवस्थापन कसं? पावसाळ्यात तर काही गरज नाही. हो हो.
आणि उन्हाळ्यात कधी लागवड कधी केली तुम्ही, एप्रिलमध्ये कधी लागवड केली तर लागवडीच्या टायमाला भरपूर पाणी लागतं तिला.
हं, हं. अच्छा.
हो, तर त्यावेळेस पाणी तिला समजा एक आपण तीन चार दिवसाला पाणी लागतं.
अच्छा.
हो,
म्हणजे असं जास्त काही खर्चिक पीक नाही.
नाही नाही जास्त खर्चिक पीक नाही, फक्त त्याच्यात आळे सांभाळायचे,
हां हां. आणि तुम्ही जास्त करून शेतकरी इकडे भाजीपाला पिकातलं नेमॅटोड हे कमी करण्यासाठी यूज करतात.
कमी करण्यासाठी यूज करतो. आणि हो, आणि काय दोन महिन्यात वावर खाली होतं.
हो, आणि जनावरांना चारा पण हिरवा करतात.
हो, जनावराला चारा पण अवेलेबल होतो आणि हिरव्यामध्येच होतं सगळं कट, म्हणजे आपण याचं कामच नाही याच्यामध्ये.
अच्छा. हम्म, हम्म.
आणि राहिला विषय तणनाशकावर बी आपले टिंजर झालं बा बी एस एफचं, त्यानंतर बायाचं लॉडीज झालं, ते कॅरेटिस एक्स्ट्रा झालं,
हां. हम्म, हम्म. आणि अ, कण कणसं खूप खाली लागतात, त्यामुळे पडायची भीती नाही.
पडायची भीती नाही. म्हणजे वारा कधी वारा वादळ असलं तर पडतं ते, हा, पण मग एवढी भीती नाही.
म्हणजे वा हम्म, हम्म. तेवढी भीती नाही मोठ्या कणस मोठ्या मका एवढी.
हा, तर त्याला काय करायचं, वरती रिजर मारून माती लावतो आम्ही तिला होतापर्यंत.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
जे शेतकरी फ्लॅट लावतो ना, आम्ही बेडवर लावतो तिला.
हम्म, हम्म.
बेडवर लावल्यानंतर परत तिला माती लावत राहतो असं.
हम्म,
एकदा रिजर मारून बैलाच्या साहाय्याने रिजर मारून सपोर्ट लावू देतो तिला, मग त्यामुळे पडत नाही ती.
हम्म, हम्म. हो हो. अच्छा.
आणि जे शेतकरी थोडा हलगर्जीपणा करता, माती वगैरे लावत नाही, तर त्यावेळेस त्यांची पडते, पाऊस वगैरे आला तरी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं एवढं काही विशेष नाही. आता वारा दावा दळा आलं तर मग ते हो हा कोणी काही करू शकत नाही, असा विषय.
हो हो, गारपिटीला त्याला तर कोणी रोखू शकत नाही. हम्म, हम्म. म्हणजे दोन महिन्यात तुमची शेती खाली होऊन जाते.
खाली होऊन जाते. हो, दोन अडीच महिन्यामध्ये सर्वावर खाली होतं, त्यानंतर आपण दुसरे पीक घेऊ शकतो. तर आमचं कसं राहतं, आता आम्ही असं म्हणजे ऑगस्टमध्ये टमाटा लावतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा, तर ते वापीसाठी काय करतो मग आम्ही वावर खाली सोडून देतो. आता कमी क्षेत्र राहिल्यामुळे दोन अडीच महिने आपण वावर तर खाली ठेवू शकत नाही.
नाही नाही.
मग पावसाळ्यात काय करायचं, एक मे एंडिंगला लावून टाकायची. मे एंडिंगला लावले का ऑगस्टमध्ये ती तयार होऊन जातं.
हम्म, हम्म. हिचा असा लागवडीचा का कालावधी?
लागवडीचा कालावधी खास तर आता याच्यामध्ये लावले जाते, दोन तीन याच्यामध्ये लावतो आम्ही. समजा एक रेटच्या हिशोबानं एक एप्रिलमध्ये लावायची, चौदा पंधरा एप्रिलला, नाही तर मग त्यामध्ये याला लावायची जूनमध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
हा, आणि नाही जूनमध्ये लावली तुम्ही मग नंतर आता इथून पुढं पण लागवड करू शकता.
अच्छा.
हा, मार्केट कंटिन्यू राहतील.
ते लागवड.
आठ नऊ रुपयाचं कधी बी विकली नाही, ॲव्हरेज निघला ना तरी चांगले पैसे होतील.
हां हां. हायेस्ट रेट काय जातात?
हायस्ट रेट मागायचं ह्याच वर्षी दोन महिने झाले त्यावेळेस सोळा सतरा रुपयानं सुद्धा गेलेली.
अच्छा.
हो, आणि आपण
म्हणजे ज्यांच्याकडे पाणी मुबलक आहे, म्हणजे पाणी पण असं जास्त नाही लागत त्या मका इतकं.
नाही जास्त नाही लागत, आणि पण उन्हाळ्यात लावली ना तर खूप होती.
हां.
आता आम्ही काय करतो, जे अद्रकीचं जे शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, एक बेण्याची टायमिंग गेली समजा, ज्यांना दुरीसाठी ठेवायचं आहे म्हणजे खोड्यासाठी ज्यांना अद्रक ठेवायची आहे तर त्यांना त्यांनी याचं पीक घेतलंच पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि एक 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 सरी तरी घेतली पाहिजे, म्हणजे लागवड तिची चांगली होती.
हां हां.
हो, बेणे अद्रकीची लागवड चांगली होती त्याच्यामध्ये.
हां हां.
हो हो, धन्यवाद.
चालतं चालतं, धन्यवाद.